आम्ही दररोज नवनवीन व्हिडिओ बनवत असतो. वेगवेगळ्या पेशंटचे, वेगवेगळ्या भागातले पेशंट असतात. प्रत्येक पेशंटला शंभर टक्के रिझल्ट द्यायचा आमचा प्रयत्न असतो. आणि आपलं विनायक हॉस्पिटल आहे त्याच धर्तीवरती चालतं. महाराष्ट्रातलं पहिलं आणि एकमेव हॉस्पिटल आहे की ज्या ठिकाणी रोबोटद्वारे शस्त्रक्रिया केल्या जातात आणि अचूक निदान होतं आणि अचूक उपचार होतात. पेशंट एक तासाभरात वेदनामुक्त चालतो. लोकांना बऱ्याच लोकांना माहीत नसतं की उपचार कुठे घ्यायचे, कधी घ्यायचे. तो उपचार घेताना पॅरालिसिस व्हायच्या अगोदर हॉस्पिटलला पोहोचा. तुम्हाला त्रास होतो मणक्याचा, वेदना होतात, पायाला मुंगे येतात, पॅरालिसिस व्हायच्या अगोदर पोहोचा. लगेच संडाचा कंट्रोल जायच्या अगोदर पोहोचा. हातापायाची ताकद जाण्या अगोदर पोहोचा, तरच डॉक्टर तुम्हाला रिझल्ट देऊ शकतात. पण डॉक्टरांच्याकडे उपचार करायला जायचं कोणत्या, ते ज्यांच्याकडं मणक्यामधली M B B S, M S, M C H degree आहे. फक्त डिग्रीचा असून उपयोग नाही, अनुभव दांडगा आहे. जसा गुप्ते सरांचा पंचवीस वर्षाचा प्रदीर्घ अनुभव आहे या क्षेत्रातला. आणि तुम्ही जर काय प्रश्न विचारला त्या प्रश्नाचं समाधानकारक उत्तर तुम्हाला मिळालं पाहिजे. ऑपरेशन केलं पेशंट तासाभरात वेदनामुक्त चालला पाहिजे. परत त्या ठिकाणचं ऑपरेशन करायची वेळ नाही आली पाहिजे. अशा ठिकाणी तुम्ही डोळे झाकून ऑपरेशन करा. आपल्या विनायक हॉस्पिटलमध्ये ज्या काही यंत्रसामुग्री आहेत त्या जागतिक लेवलच्या आहेत. एम आर आय आठ मिनिटामध्ये होतो, हाडातला ठिसूळपणा दोन मिनिटात तपासून होतो. जागतिक लेवलचं ऑपरेशन थिएटर आहे. सगळी सुशिक्षित आणि तज्ज्ञ टीम डॉक्टरांच्या बरोबर काम करते. सगळ्या तपासण्या एकाच छताखाली होतात. पेशंटला कुठेही बाहेर काय आणायला जावं लागत नाही आणि पेशंट वेदना घेऊन येतो, जाताना आनंद घेऊन जातो. ह्यासारखं कुठलं आम्हाला आनंद होत नाही. आमचं एक उद्दिष्ट आहे, मिशन आहे, महाराष्ट्र मिशन, की महाराष्ट्रातला कानाकोपऱ्यातला प्रत्येक पेशंट हा वेदनामुक्त झाला पाहिजे. मणक्यापासून तो त्रासलेला आहे, त्याला आनंद मिळाला पाहिजे, त्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला पाहिजे. त्या मिशनमध्ये आपण पण सामील होऊ शकता, लोकांना जागृत करू शकता की मणक्याच्या ऑपरेशनमध्ये आता धोका नाही, भरपूर काही उत्क्रांती झालेली आहे, तुम्ही ऑपरेशन करू शकता. आणि आपल्याकडे तर रोबोट असल्यामुळं अचूक उपचार, अचूक निदान होते, ॲक्युरेसी एकदम परफेक्ट. तुम्ही तोंडी काय गणित करायला गेले किंवा कॅल्क्युलेटरवर तर चुकू शकतं, पण कॉम्प्युटर रोबोट चुकणार नाही. त्यांचा डाटा फीड केलेला असतो, उत्तर सेकंदात देतो. माणसाकडनं चूक होऊ शकते, मशीनद्वारे चूक नाही होणार. अचूक निदान, अचूक उपचार होतो. आणि हा रोबोट आपल्याकडं महाराष्ट्रात पहिला आपल्याकडेच आलेला आहे आणि मणक्याचा रोबोट हा एकमेव आपल्याकडे आहे महाराष्ट्रामध्ये, बाकी कुठल्याही हॉस्पिटलला रोबोट नाही आहे मणक्याचा. त्याच्यामुळं आम्हाला उपचार करताना रिझल्ट द्यायला पण आनंद होतो, रिझल्ट पण चांगले येतात.
आणि आम्ही फक्त इथंच काम करतो असं नाही, आमचे ऑपरेशन करून गेलेले जे पेशंट आहेत त्यांना भेटायला आमची टीम त्यांच्या गावी जात असते सदिच्छा भेटीने. ती पेशंट आमचा आदरातिथ्य करतात, स्वागत करतात. आमचे सगळ्या भागामध्ये पेशंट आहेत, त्यांना गावी जाऊन आम्ही त्यांचं शूटिंग करतो की ते लोक काय काम करतात, कोण कंपनीमध्ये काम करतो, कोण शिक्षक असतो तो शिकवत असतो, कोण गाडी चालवत असतो, कोण ट्रॅक्टर चालवत असतो, शेतकरी वर्गामध्ये कोणी दूध काढत असतं, कोण ऊसाला पाणी देतं, कोण ट्रॅक्टर चालवतो, वेगवेगळे कामं करतात. त्या सगळ्या शूटिंग करून आपण यूट्यूबला टाकतो, व्हिडिओला टाकतो आणि लोक त्या बघून त्यांच्या मनातल्या सगळ्या शंकांचं निरसन त्याच्याद्वारे होतं. आता आपल्याबरोबर शुभांगी शिंदे आहेत, या स्वतः आरोग्य क्षेत्रात काम केलेल्या सिनियर नर्स आहेत. परंतु केवळ भीतीपोटी किंवा डॉक्टर चांगले मिळाले नाही म्हणून बरेच वर्ष अंगावरती त्रास काढला. शेवटी त्यांना विनायक हॉस्पिटलचं नाव कळालं, त्यांचं ऑपरेशन झालं, आता महिना झाला आणि ते एकदम शंभर टक्के सक्सेस झाल्या. त्यांचा पैसा खर्च करायचा प्रॉब्लेम नव्हता, त्यांनी परदेशात जाऊन पण ट्रीटमेंट घेतली असती, त्यांची मुलं फॉरेन कंट्रीमध्ये आहेत, पैसा हा विषय महत्त्वाचा नव्हता. मला रिझल्ट येईल का, माझं फेल तर जाणार नाही ना, मला परत त्रास तर होणार नाही ना, असे अनेक प्रश्न त्यांच्या मनामध्ये होतं. त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर ते स्वतःच सांगतील की त्या विनायकला यायच्या आधी कशा होत्या, काय त्रास होता, विनायकला ऑपरेशन केल्यानंतर त्या आज कशा आहेत. नमस्कार, बोला.
नमस्कार. माझं नाव शुभांगी अविनाश शिंदे. मी दहा वर्ष थिएटरला काम केले, ओटीमध्ये काम केले, दवाखान्यामध्ये. त्याच्यामुळे मला सगळ्या गोष्टी माहिती होत्या आतल्या दवाखान्यातलं कसं असतं, आतमध्ये काय असतं, डॉक्टर सगळं मला माहिती होतं. फक्त मला भीती खूप वाटत होती करायची ऑपरेशन की सक्सेस होतं की नाही होतं, म्हणजे मी चालू शकते का पुन्हा बेडवर बसते, ही मला खूप भीती होती माझ्या डोक्यामध्ये. आणि माझ्या भावाने खूप डॉक्टरांची नावं शोधली होती, मुंबईचे दोन तीन डॉक्टर, पुण्याचे दोन तीन डॉक्टर, पण सगळ्यामध्ये यांच्याच नावाला सगळ्यांनी टिकमार केलं होतं. ही पाच शंभर टक्के खरी गोष्ट आहे. हो, पाच डॉक्टर काढले होते त्यांनी, पाच आपले मुंबईचे कोहिनूर दोन तीन हॉस्पिटलचे, आणि यांचं पण नाव होतं, त्यात त्यांचं पण नाव त्यांनी टाकलं होतं, पण टॉपरमध्ये यांचंच नाव फर्स्ट आलं होतं.
मणक्याचे सुपर फास्ट डॉक्टर, टॉपर फास्ट डॉक्टर,
सगळ्यांनी सांगितलं तुम्ही यांच्यावर सर्जरी करा, फेल जाणार नाही. त्याच्यामुळं मग मी इथं आले. पण इथे येताना मी गाडीतून उतरले तर मला चालता पण नव्हतं येत इथपर्यंत. येता पण मी कशी मी चालत आले इथपर्यंत आले आणि त्या शेवटच्या चेअरवर बसली होती. तरी पण मला भीती होती करावं की नाही करावं की नाही. पण सरांशी बोलणं झालं माझं चांगलं. सर म्हटले तुम्ही बिनधास्त राहा आणि बिनधास्त ऑपरेशन करा, मी आहे, काही काळजी करू नका. आणि हे सर सुद्धा भेटले, त्यामुळे दोघांच्यावर मी पूर्ण ठेवला विश्वास आणि ऑपरेशन केलं. तर माझं इतकं सुंदर ऑपरेशन झालेलं आहे, मला काहीही त्रास होत नाही चालायचा. म्हणजे अगदी घरी मी व्यवस्थित गेले, एक महिना झाले, स्टिच काढले तास त्यांनी माझे, पण ते पण एकदम सुंदर काढले त्याचे स्टिच. आणि सगळा स्टाफ एकदम चांगला आहे, डॉक्टरपासून तर क्लास फोरपर्यंत एकदम स्टाफ सगळा चांगलेला आहे, चांगला आहे. कुठेही मला काही त्रास झाला नाही किंवा काय नाही, कोणी मला कसं ओरडलं नाही, इव्हन तो मावशा आल्सो किंवा कोणी पण. एकदम छान, एकदम छान, एकदम.
छान वाटलं.
म्हणजे मी तर सांगेल तुम्हाला कधीही वाटलं तर मी इथं कधी पण येऊ शकता. इथे सरांचं ओपिनियन घ्यायचं, मस्त ऑपरेशन करायचं आणि बिनधास्त राहायचं.
हेच मी सांगेल.
विनायक हॉस्पिटलची माहिती कशी मिळाली तुम्हाला?
अं, मी ह्याच्यावर युट्यूबला खूप व्हिडिओ बघितले होते, पण आपले डॉक्टर जोशी सरांनी सांगितलं तुम्ही तिथेच करा ऑपरेशन.
आणि तुमच्या जाऊबाई रोहिणीताई,
हो, त्यांनी पण केलं होतं. तो तो अनुभव होताच अनुभव, पण तरी भीती वाटतेच ना आपल्याला हो.
त्यांची सक्की जाऊ रोहिणीताई, त्यांचं ऑपरेशन एकाच वेळेस एकाच बुलेखाली मानेच्या आणि कमरेच्या मणक्याचं सरांनीच केलं, शंभर टक्के रिझल्ट आला.
हां.
आणि त्यांची दुसरी लाडकी जाऊबाई मेघा शिंदे, ती माझी क्लासमेट.
हम्म.
आम्ही फार सगळे फॅमिलियर रिलेशन असल्यामुळं त्यांना ऑपरेशनला ॲडमिटला त्यांना कुठलंही टेन्शन नव्हतं किंवा आपली जी माणसं आहेत तिथं हॉस्पिटलला ऑपरेशन गुप्ते सर स्वतः करणार आहेत,
माझं कोण नव्हतं, पण माझं कोण नव्हतं का ऍडमिट करताना मग?
कोणीच नव्हतं, एकट्याच आल्या होत्या.
हा, एकटे आलते ऍडमिटला आणि माझ्या केअरटेकर होती एक, असं होतं.
आणि इथं प्रत्येक पेशंटची आम्ही जी काळजी घेतो की पेशंट आमच्याच कुटुंबातला कोणतरी घटक आहे ह्या भावनेतून आम्ही उपचार देतो.
हा,
त्याच्यामुळे पेशंटला रिझल्ट यायला.
म्हणजे मला असं आठ दिवस असं वाटलं पण नाही की आपण एकटा होत, असं कोणी वाटलं पण नाही. सगळा स्टाफ चांगला, सगळा सिस्टर, इव्हन डॉक्टर सगळं चांगले.
आणि विशेष म्हणजे यांचं ऑपरेशन चालू असताना आम्ही बाहेरच्या कुठल्या हॉस्पिटलला ही फॅसिलिटी दिली जात नाही.
हा
आम्ही त्यांचा एक फॅमिली ग्रुप बनवला होता, त्याच्यामध्ये त्यांचे नातेवाईक, मुलं, मुलगी ती अमेरिकेत आहेत, तिथून ते आईबरोबर बोलत होते, मम्मी तू कशी आहे, हे इकडनं सांगत होते की मी छान आहे, माझं ऑपरेशन व्यवस्थित चालू आहे, आणि ते तिकडे व्हिडिओ कॉलवरती बघत होते.
हा, छान आहे. हा,
अशी फॅसिलिटी कुठेही दिली जात नाही, पेशंट कुठला दाखवला जात नाही. परंतु आम्ही चालू ऑपरेशनमध्ये पेशंटचं गप्पा मारत गप्पा मारत ऑपरेशन झालं, नातेवाईक सगळे मनसोक्त बोलत होते.
खूप छान, खूप छान झालं, अगदी सगळं खरं, एकदम छान, एकदम I am very happy एकदम.
कसं वाटलं? आता कसं वाटतंय?
हम्म.
आता तुम्ही किती चालता दररोज?
मी चालते भरपूर,
आता चालून दाखवा
काही प्रॉब्लेम नाही चालायला.
या. म्हणजे जे काही मनात शंका कुशंका होत्या सगळ्यांचं निरसन झालं, शंभर टक्के रिझल्ट आला.
हो का? हो, खूप खूप खूप, हो छान, एकदम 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 एकदम, हो एकदम एकदम.
आनंदी आहात तुम्ही? धन्यवाद.
धन्यवाद तुम्हाला, धन्यवाद.
Thank you.
<laughs>